सोलापुरातील भाई छन्नूसिंह चंदेले समाजकार्य महाविद्यालय पत्रकारिता कार्यशाळेचे आयोजन. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंकित विशाखा महिला लोकसंचलित साधन केंद्र सोलापूरद्वारा अभ्यास केंद्र भाई छन्नूसिंह चंदेले समाजकार्य महाविद्यालय सोलापूर वृत्तपत्र विद्या व जनसंज्ञापन पदविका विभाग सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस पत्रकारिता कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम रविवार दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी इंद्रप्रस्थ मंगल कार्यालय रेल्वे लाईन सोलापूर येथे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे पुणे विभागीय केंद्राचे संचालक डॉक्टर विश्वास भास्करराव गायकवाड यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून भाई छन्नूसिंह चंदेले स्मृती केंद्राचे विश्वस्त डॉक्टर रोजा चंदेल पाराशर यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमास यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक पुणे विभागीय केंद्र संचालक डॉक्टर विश्वास भास्करराव गायकवाड, भाई छन्नूसिंह चंदेले स्मृती केंद्राचे विश्वस्त डॉक्टर रोजा चंदेले पाराशर, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र वामन यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक पुणे विभागीय केंद्र सहाय्यक प्रदीप गायकवाड, दैनिक दिव्य मराठीचे उपसंपादक विजयकुमार गायकवाड, मनोज पाल, प्राध्यापक ॲडव्होकेट अरविंद अरविंद देडे, ॲडव्होकेट स्नेहल शिवपुंजे, पर्यावरण दूत डॉक्टर मनोज देवकर, भाई छन्नूसिंह चंदेले समाजकार्य महाविद्यालय सोलापूर केंद्र प्रमुख प्राचार्य सिद्धार्थ गायकवाड, केंद्र संयोजक मनीषा पाटील, विभाग प्रमुख विजयकुमार लोंढे या मान्यवर मंडळींच्या शुभ हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमास उपस्थित असलेल्या मंचावरील सर्व मान्यवरांचे भाई छन्नूसिंह चंदेले समाजकार्य महाविद्यालय सोलापूर यांच्याकडून यथोचित सत्कार व सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास उपस्थित असलेल्या सर्वच मंचावरील मान्यवरांनी आपापले मनोगत व्यक्त केले. पत्रकारिता कार्यशाळेला उपस्थित असलेल्या पत्रकारिता अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या नूतन पत्रकार बांधवांनी मनोगत व्यक्त केले. वृत्तपत्र विद्या व जनसंज्ञापन पदविका अभ्यासक्रमास प्रवेश घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे भाई छन्नूसिंह चंदेले समाजकार्य महाविद्यालय सोलापूर यांच्याकडून ट्रॉफी व प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. पत्रकारिता कार्यशाळा हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भाई छन्नूसिंह चंदेले समाजकार्य महाविद्यालय सोलापूर केंद्र प्रमुख प्राचार्य सिद्धार्थ गायकवाड, भाई छन्नूसिंह चंदेले समाजकार्य महाविद्यालय केंद्र संयोजक सचिव मनीषा पाटील, विभाग प्रमुख प्राध्यापक विजयकुमार लोंढे, प्राध्यापक विशाल पाटील, त्याचबरोबर भाई छन्नूसिंह चंदेले समाजकार्य महाविद्यालय सोलापूर वृत्तपत्र विद्या व जनसंज्ञापन पदविका विभागातील पत्रकारितेसाठी प्रवेश घेतलेले सर्व विद्यार्थ्यांचे विशेष सहकार्य लाभले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंजली काकडे यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक अशोक मरडे यांनी मांडले. तसेच संविधान प्रास्ताविकेचे वाचन संतोष पवार यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार सुभाष माने यांनी मानले. Ram Hundare, Sara news network, Solapur.
आहे. अर्थात मी करण्यासाठी उभा आहे. अधिक काही न बोलता या कार्यशाळेच्या माध्यमातून पत्रकारितेच्या सर्व विद्यार्थ्यांना नक्कीच मार्ग.
मी माझं वाढत चाललेलं भाषण मी थांबतो व मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल प्राध्यापक विजयकुमार मंडे व संस्थेचा नमो.
यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत विशाखा महिला लोकसंचयन साधन केंद्र सोलापूर संचलित द्वारा भारतीय व जनसंज्ञापन पदविका हा तो एक वर्षाचा डिप्लोमा मास कम्युनिकेशन. तर विद्यार्थ्यांसाठी वयाची अट नाही. आपण आपल्या डोक्यामध्ये एकच असतं की विद्यार्थी म्हटल्यानंतर लय जणांपासून जे वंचित ठेवलेले लोक आहेत किंवा विद्यार्थी आहेत किंवा मुली आहेत, यांना प्रवाहात आणण्याचं काम जे यशवंत.
कन्सिडर करूनच तुम्ही पुढचे जे काही तुमचे पत्रकारितेचं जे करावी. त्याचबद्दल अजून सांगायचं म्हटलं.
मला शिक्षण सुटलं आणि त्यानंतर मी सेल्समध्ये काम करायला लागलो.
भाषण आहे, फक्त दोनच मिनिट घेत आहे. ते माझ्या समाजकार्य महाविद्यालयामध्ये तेरा वर्ष हे सेंटर चालू केलेलं आहे. इथून मी जास्त त्या व्यवसायाचा हे उल्लेख करत नाही, परंतु माझ्या सेंटरने मोलकरीणपासून ते उच्च पदापर्यंत, वकिलापर्यंत शिक्षणाच्या प्रवाहात सर्वांना आणलेला आहे. तळागाळातील महिलांना, पुरुषांना, इथे शिक्षक आहेत जे रिटायर्डला दोन तीन वर्ष, त्यांनाही प्रमोशन मिळालेलं आहे. तिथे काही शिपाई होते, तेही आज क्लर्क म्हणून उपजिल्हा उपजिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कार्यरत आहेत. काय पी एस I पर्यंत गेलेले आहेत, ठीक आहे, मेन परीक्षा पर्यंत गेलेले आहेत, पण सिलेक्शन झाले.
त्यांचा काय इतिहास होता? भाई छन्नूसिंग चंदेले, ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, यांचं जे होतं की विचार की पारदर्शकता, समाजामध्ये जे खरं आहे तेच करायचं. भले ते कणखर होते, लोक त्यांना म्हणायचे की हे जरा कणखर आहेत, पण त्यांचा ह्या पत्रकाराशी जमत होतं, जुळत होतं, कारण ते समाजासाठी काय चांगलं आहे ते करायचे आणि त्याच्यासाठी ते लोकांच्या विरुद्ध जायचे, पण समाजासाठी काय चांगलं आहे. तर आपण जे आता जो नवीन जनरेशन आहे, एकवीस ट्वेंटी फर्स्ट सेंचुरी, त्याच्यामध्ये आपल्याला काय शिकायचं आहे? कारण जर्नालिझम या प्रोफेशनला आता खूप डिमांड आलेला आहे. तर आपल्याला काय करायचं? याच्यामध्ये तीन गोष्टी होणार आहेत. एक तर स्किल डेव्हलपमेंट, तुमचं जे कम्युनिकेशन स्किल आहे, रिटन असू दे, वर्बल असू दे, नॉन वर्बल असू दे.
मला वाटतं जर्नलिझम आणि library science both courses are universally applicable for all the faculty, across all the faculty तो ॲप्लिकेबल आहे. त्यामुळं या जर्नलिझममध्ये तुम्हाला जर तुमच्या सेंटरला पी जी सुरू करायचं असेल तर काही हरकत नाही, कारण पी जीची इलिजिबिलिटी काय आहे तर एनी ग्रॅज्युएट.
त्या ग्रॅज्युएटसाठी लागणारं जे मनुष्यबळ आहे ते ऑलरेडी तुमच्याकडे आहे. त्यामुळं तुमच्याकडे ह्युमन रिसोर्स आहे. काही ह्युमन रिसोर्स तुम्ही हायर करू शकता आणि M A M C J, mass communication and journalism, तुम्ही तुमच्या स्तरावर सहजपणे सुरू करू शकता. त्याला कुठल्याही प्रकारची अडचण नाही. पण त्याचबरोबर असे काही कोर्सेस असतात की आपण कन्व्हेन्शनल कोर्स सुरू करून फार मोठा फायदा होईलच असं नाही. काही अप्लाइड कोर्सेस सुरू करणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ सोलर एनर्जी असेल, विंड एनर्जी असेल किंवा हायब्रिड सोलर विंड एनर्जीचं आम्ही पुण्याला त्याच्यासाठी कोलॅबरेशन केलं, त्याचे सर्टिफिकेट कोर्स सुरू झाले, त्याचे डिप्लोमा कोर्स सुरू झालेले आहेत. हे एक उदाहरण झालं. असे जे अप्लाइड कोर्सेस असतील.